होय होय.
पाची पांडव राहत होत इंद्रप्रस्थाला.
बरोबर आहे.
एके दिवशी पांडव राहते आल्या जाग्याला. पांडव वनवासात असल्यामुळे पांडवांना घर नव्हतं राहायला.
आणि नव्हतं राहायला. होय होय.
पाची पांडव तीन वर्षाच्या कोपीत राहत होत. शूरवीर अर्जुन आणि असणारा माझा श्री कृष्ण देव दोघ जण सकाळच्या पारी गेलो होत नदीच्या स्नान आंघोळ करायला आणि नदीचं स्नान करून येत असताना
असणाऱ्या नदीच्या काठाला असणारे शूरवीर अर्जुनाने श्रीकृष्ण भगवान जसे आंघोळ लागलं होतं करायला, एवढ्याच वेळात प्रकार काय घडला मात्र त्या ते वेळेला.
माघारी येताना पिंगट केसाचा, लाल भडक डोळ्याचा आणि असणारा काळी भोर वस्त्र घातलेला माझा अग्नी नारायण.
असणारा यो अग्नी नारायण या दोघांना जसा जवळ जायला आणि या शूरवीर अर्जुनाला आणि श्रीकृष्ण भगवंताला लागला होता बोलाय मात्र त्या ते वेळेला.
बोलायला लागेला या सांगायला लागेला, बोलायला लागेला या सांगायला लागेला. खांडव या वनाला या खांडव वनाला, खांडव या वनाला या खांडव वनाला. वन बघा भक्षण मी भक्षण करणारे, वन बघा भक्षण मी भक्षण करणारे. एवढंच या म्हणताना, एवढंच या बोलताना माझा शूरवीर अर्जुन बोलायला लागेला व सांगायला लागेला. आज मामा याच रूप कस दिसत साजरे, चला घालू या जागर, चला घालू या जागरे. अग्नी माझा नारायण, अग्नी माझा नारायण.